ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील साधारण 1 कोटी नागरिकांची तहान भागवणाऱ्या उल्हास नदीच्या प्रदूषणात दिवसागणिक भर पडत असून उल्हास नदीवर थोडी थोडकी नव्हे तर आता शेकडो मीटरपर्यंत मोठ्या प्रमाणात जलपर्णीने चादर आच्छादलेली पाहायला मिळत आहे. बदलापूर आणि उल्हासनगर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या मोहना बंधारा जवळचे पात्र या जलपर्णीने व्यापले आहे. त्यात ऐन पावसाळ्यापूर्वी ही जलपर्णी काढून टाकण्याची गरज असताना संबंधित प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचे लक्षात येत आहे. ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी, पाण्याचा मोठा स्रोत असणारी उल्हास नदी म्हणजे जिल्ह्यातील बहुतांश शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी ही नदी महत्त्वाची आहे. उल्हास नदीतून MIDC, KDMC, century rayon पाणी इथून उचलते. जलपर्णीची मुळे पाण्यातील ऑक्सिजन खेचून घेते. त्यामुळे मासे, जलचर प्राणी मृत्युमुखी पडत असून नागरिकांना पिवळसर पाणी मिळते. प्रशासनाने तात्काळ जलपर्णी काढावी अशी मागणी नागरिक करत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.